रायगड आयुष्यात एकदा तरी पाहावा, त्या श्रद्धेनं पाहावा, त्या भावनेनं पाहावा. पर्यटन स्थळ म्हणून कोणी रायगडावर जाऊ नका, याचा अर्थ जवळच असलेल्या महाबळेश्वरला जाऊ नका असा नाही. माझं तर म्हणणं आहे, नवीन लग्न झाल्यानंतर प्राजक्ताच्या फुलाप्रमाणे दरवळणाऱ्या सुरुवातीच्या सुगंधी रात्री महाबळेश्वरच्या मिठीत जरूर घालवाव्यात, पण पुढे मुलं बाळ झाल्यानंतर त्यांना पहिल्यांदा नेऊन रायगड दाखवावा आणि त्यांना हे सांगावं. काय सांगावं? त्यांना हे सांगावं की हीच ती जागा आहे की ज्या ठिकाणी साडेतीनशे वर्षापूर्वी आदिलशाही, कुतुबशाही आणि मोगलशाही या मगरूर सत्तांच्या छाताडावर पाय देऊन मराठेशाहीचं बत्तीस मन सोन्याचं सिंहासन सजलं होतं, ती हीच जागा आहे. हीच ती जागा आहे की ज्या ठिकाणी क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर राजा शिवछत्रपती की जय अशी आरोळी उठली होती आणि ज्या आरोळीनं रायगड तर मोहरून निघाला होताच, पण दूर तिकडे पाचशे कोस दूर असलेलं औरंगजेबाचं सिंहासन रायगडावरच्या आरोळीनं थरारलं होतं. आणि त्याच वेळेस महाराष्ट्रातल्या झोपडीतल्या गरीब मायला असं वाटत होतं की अरे जिजाऊचं लेकरू नाही तर आपलं लेकरू राजा होत आहे. हीच हीच ती मराठ्यांच्या अस्मितेची जागा आहे की ज्या ठिकाणी मराठी माणसाला दुनियातली सारी धनदौलत कवडी मोल वाटावी. एक कवी कवितेत म्हणतोय, रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, हीच आम्हाला हिरे माणके दुसरी दौलत नाही. या खऱ्या दौलतीचा साक्षात्कार बापानं मुलाला रायगडावर करून द्यावा आणि मग चमत्कार बघावा. शेतीवाडी, जमीन जुमला, बंगला, गाडी, नोकर चाकर यासाठी मग आपापसात भांडणारी किंवा आई बोलली, वडील रागावले, परीक्षेत मार्क कमी पडले म्हणून आत्महत्या करून स्वतःचा स्वस्तात जीव गमावणाऱ्या पोरांपेक्षा वेळ आलीच तर देव, देश आणि धर्म यासाठी जिंदगी न्यौछावर करून देणारी पिढी तयार होईल. एवढी ताकद त्या रायगडाच्या मातीत आहे. प्रश्न फक्त एवढाच आहे, आम्ही त्या श्रद्धेनं जातो का? आम्ही त्या भावनेनं जातो का? थर्टी फर्स्टला राजांचा वारसा सांगणारी ही कार्टी डर्टी मनानं गडावर जाऊन जर पार्टी बनवतील तर त्यांची घरटी सुरक्षित राहतील का? हा आमच्या समोरचा खरा प्रश्न आहे. म्हणून माझं पहिलं सांगणं आहे की रायगडावर जायचं ते प्रेरणा घेऊन यायला. आणि माझं शेवटचं सांगणं या तुमच्या कॉलेजच्या मुलांसाठी आहे. आज समजा तुम्ही कॉलेजला आहात, उद्या तुमचं कॉलेजचं शिक्षण पूर्ण होईल, कुणी नोकरी करेल, कुणी व्यवसाय करेल, कुणी राजकारणात जाईल, शैक्षणिक क्षेत्रात जाईल, घरचे मदत करतील, आजूबाजूचे मदत करतील, यश यश मिळत जाईल. आणि आता तुम्ही अशा एका टप्प्यावर याल की बस एक शेवटचं पाऊल ठेवलात की यशाच्या सर्वोच्च शिखरावर असाल. पण दुर्दैवानं नियतीनं जर दगा दिला आणि पत्त्याचा बंगला कोसळावा त्याप्रमाणे तुमचं अख्खं यश धुळीस मिळालंय, सगळीकडे काळाकुट्ट अंधार आहे, आशेचा एकही किरण दिसत नाहीये, आत्महत्या करावी असे विचार मनात येतात. असं जर घडलं तर डोळ्यासमोर आत्ता सांगतो ते चित्र उभं करा. आठवा पुरंदरचा तह आठवा. मिर्झा राजा जयसिंग आला तेव्हा पुरंदरच्या तहानं शिवरायांना मिर्झाच्या झोळीत काय टाकावं लागलं? तेवीस गड, चार लक्ष होनांचा मुलूक आणि तेवीस शब्द उच्चारला की संपून जातो. गड मोजले की आम्हाला कळतात तेवीस म्हणजे किती. पुरंदर, रुद्रमाळ, कोंढाणा, तुंग, तिकोना, माणिकगड, मानगड, मरगड, सरूपगड, रूपगड, साखरगड, सोनगड, रोहिडा, भंडारदुर्ग, नरदुर्ग, खंडागळा, इसागड, लोहगड, भक्तगड, अंकोला, मोरबखन, माऊली, पळसखोल या तेवीस गडांची नावं घेताना मला दम लागला, पण राजांनी ते एका दमात मिळवले होते आणि मिर्झाच्या ताब्यात एका दमात दिले होते. आणि त्यानंतरची अवघड अवस्था अशी होती की राजे आपल्या बछड्यासहित, शंभू राजांच्या सहित क्रूर करण्या औरंग्याच्या कैदेत सापडलेत. राज्य तर गेलंच, आबरू तर गेलीच, प्रतिष्ठा तर गेलीच, पण आता जीव जाण्याची वेळ आली आहे. अशा अवस्थेतनं आमचे राजे बुद्धिमत्तेतनं बाहेर येत आहेत. आग्र्याच्या कैदेतनं वेषांतर करून किंवा पेटाऱ्यातनं कदाचित तिथे बाहेर आले असतील, पण तिथं विमान तयार नाहीये राजगडावर यायला. औरंगजेबाची सक्षम गुप्तचर यंत्रणा आहे, तरी सुद्धा रक्ताचा एकही थेंब न सांडवता औरंगजेबासारख्या माणसाला चकवा देत सगळ्यांना सुरक्षित घरी आणतायत. विचार करा, विजयनगर सारखी साम्राज्य सामान्य धक्क्यानं धुळीस मिळाली आणि पुरंदरच्या तहानं धुळीस मिळालेलं राज्य त्याच धुळीतून उठून राजानं त्याला सुवर्ण कलश प्राप्त करून दिला. ही किती मोठी प्रेरणा आहे. तुमच्या माझ्या आयुष्यात आलेल्या कोणत्याही संकटाला राजांच्या या संकटासमोर धरावं आणि तुलना करावी, माझं संकट मोठं की राजांचं संकट मोठं. सूर्यासमोर काजवा वाटावा तसं आपल्याला आपलं संकट वाटेल आणि जगण्याची, संघर्ष करण्याची प्रेरणा मिळेल. ती प्रेरणा तुम्ही शिवचरित्रातनं घ्या. जय शिवराय.